नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग, मना सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्यवाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. या जगात दोनच गोष्टी आहेत, त्या म्हणजे सत्य आणि मिथ्य. या सत्य आणि मिथ्याचा अर्थ आहे, सत्य म्हणजे परमेश्वर आणि मिथ्य म्हणजे मायेचा पसारा. प्रापंचिक माणूस मायेच्या पसाऱ्यात फार गुंतून पडतो आणि त्यामुळे खऱ्या परमेश्वराची उपासना करण्याचे त्याच्याकडून राहूनच जाते. माणसे तसा प्रयत्न करतातही, परंतु प्रपंच पसाऱ्यात, मायेच्या विश्वात ते एवढे गुरफटतात की उपासना किंवा भक्ती बाजूला राहते व प्रपंचाचा ताप अधिक मागे लागतो. एखाद्या तरुणाला तुम्ही भक्ती करायला सांगा, तो म्हणतो, थांबा, आत्ता माझे लग्न व्हायचे आहे. लग्नानंतर म्हणतो, थांबा, मला मुलेबाळे होऊ द्या, म्हणजे मी भक्ती करायला मोकळा होईल. मुलेबाळे होतात, तो म्हणतो, थांबा ओ, ती खूपच लहान आहेत, जरा मोठी होऊ द्या. नंतर म्हणतो, थांबा, त्याची लग्न झाली म्हणजे आम्ही भक्तीसाठी मोकळे. लग्न झाल्यानंतर म्हणतो, थांबा ना, नातवाचं मुख पाहू द्या म्हणजे झालं. नातू झाले की म्हणतात, थांबा, यांना सांभाळायला कोणी नाही. ही यादी कितीही वाढवता येईल, पण प्रपंचात गुंतणे काही थांबणार नाही व मानवाला उपासनेसाठी वेळही मिळणार नाही. काही माणसं मात्र मुद्दाम वेळ काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु मायेच्या पसाऱ्यावर मात न करता आल्याने त्यात गुरफटतात. या संदर्भातली एक गोष्ट. एक साधू परमेश्वराची प्राप्ती व्हावी म्हणून तपश्चर्येसाठी जंगलात गेला. तपसाधना सुरू करताना अगदी निस्संग असावे म्हणून त्याने सर्व वस्त्रांचा त्याग केला व तो तप करू लागला. काही काळानंतर त्या जंगलातून लोकांची ये-जा वाढली. बरे दिसत नाही म्हणून त्याने लंगोटी आणली. स्नानानंतर बदलायला हवी म्हणून दुसरी आणली. वाळत घातलेली लंगोटी उंदीर कुरतडू लागले म्हणून त्याने मांजर पाळली. उंदरांचा त्रास संपला, पण मांजराच्या दुधासाठी त्याने गाय आणली.
मग गाईची सेवा, शेणगुठा, दाणावैरण रोज करायला लागले. त्यामुळे उपासनेला वेळ मिळेना. म्हणून त्याने लग्न केले, प्रपंच थाटला आणि अर्थातच त्याच्या उपासनेची वाट लागली हे वेगळे सांगण्याची गरज नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात की मिथ्याच्या म्हणजे संसाराच्या पसाऱ्यात अडकू नकोस. मिथ्य सोडून दे आणि फक्त सत्याची कास धर. त्या परमेश्वरालाच जवळ कर, कारण तो एकमेव अंतिम सत्य आहे. ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या असे एक वचन आहे. याचाही तोच अर्थ आहे की ब्रह्म म्हणजेच तो अनादी अनंत परमेश्वर व त्याचे अस्तित्व फक्त सत्य आहे व हे जग मिथ्या आहे, कारण ते नाशवंत आहे. म्हणूनच आपण सर्वांनी सगुण उपासनेपासून सुरुवात करून निर्गुण उपासनेकडे वाटचाल केली पाहिजे आणि परमेश्वराला प्राप्त करून मोक्षाकडे वाटचाल केली पाहिजे, हेच खरे. सर्वांना एकच संदेश आहे, जीवनातले सगळे रंग टाका आणि एकच रंग धरा, तो म्हणजे पांडुरंग. जीवनातले सगळे संग टाका, एकच संग धरा, तो म्हणजे सत्संग. सत्संग आणि पांडुरंग यात सगळ्या सात्विक जीवनाचे दर्शन आहे. म्हणूनच तर पोथी ऐकायची आहे, कीर्तन ऐकायचं आहे, विवेचन प्रवचन ऐकायचे आहे. या सर्व सत्संगातून कान आणि मन तृप्त होईल व मायेचा पसारा बाजूला होऊन खऱ्या प्रकाशाचे दर्शन होईल. समर्थांना हेच अभिप्रेत आहे. जय जय रघुवीर समर्थ.